विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपडेट दिले की एस टी महामंडळामध्ये एकूण सतरा हजार चारशे पन्नास जागांसाठी पदभरती ही दोन ऑक्टोबरपासून याची पदभरतीची प्रोसेस चालू होणार आहे. आणि यासाठी सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमच्याकडे Batch Billa असणार असणे गरजेचे आहे. तर Batch Billa कोणत्या पदांसाठी लागणार आहे हे देखील पुढे सांगणार आहे. या भरतीमध्ये चालक, वाहक, वाहक म्हणजे कंडक्टर हे लक्षात घ्यायचं आहे, चालक, वाहक, त्याच्यानंतर लिपिक, टंकलेखक अशी वेगवेगळी पदे असणार आहेत. त्याच्यामध्ये तांत्रिकमध्ये या ठिकाणी electrician, mechanical, fitter, tyre fitter, painter अशी खूप वेगवेगळी पदे असणार आहेत. संपूर्ण माहिती सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये Batch Billa काढण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात आणि कोणकोणत्या पदांसाठी Batch Billa असणे गरजेचे आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D Academy या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. चला तर जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचा एक पॉईंट इथं सर्वात जो एक नंबरला मी स्टार करून पॉईंट घेतलेला आहे तो तुम्हाला इथे, अ, सांगून देतो. बघू शकता एस टी महामंडळाची जी भरती आहे ना याच्यामध्ये कंपल्सरी असतो तो बॅच, परंतु Batch Billa फक्त दोन पदांसाठी असणे गरजेचे आहे. ते लिपिक, टंकलेखक, त्याच्यानंतर फिटर, मेकॅनिकल, वायरमॅन अशा पदांसाठी Batch Billa लागत नाही. तर Batch Billa दोन पदांसाठी लागतो. जे पहिलं पद आहे चालक, ड्रायव्हर, त्याला आपण ड्रायव्हर म्हणतो, त्याच्याकडे Batch Billa असणे गरजेचे आहे. आणि दुसरे पद, दुसरे पद या ठिकाणी आहे जे वाहक, वाहक म्हणजेच कंडक्टर, आपल्या सर्वांना माहित आहे, हेच नाव आपल्याला जास्त करून, अ, माहीत आहे, कंडक्टर म्हणजेच वाहक. या दोघांकडे Batch Billa असणे अनिवार्य आहे. ठीक आहे, दोघांकडे Batch Billa असणे गरजेचे आहे. आता हा Batch Billa कशा प्रकारे काढता येतो याच्यावरती आपण ऑनलाईन अर्ज कसा प्रकारे करायचा, एजंटकडे जाऊन काढायचा आहे की घरबसल्या ऑनलाईन अर्ज करून काढायचा, डिटेल्समध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त कागदपत्रे कोणकोणती आहेत हे डिटेल्समध्ये मी तुम्हाला, अ, सांगतो. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तात्काळ लगेच सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती तुम्हाला ही अपडेट दिली, अ, जाईल. आता एस टी महामंडळामध्ये जे ऑथेंटिक म्हणजे जे एक रेग्युलर पद आहे, चांगल्या प्रकारचं पद आहे चालक पद, हे ठीक आहे. चालक जे पद आहे ना या पदासाठी पात्रता काय आहे हे सर्वात पहिल्यांदा तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. ठीक आहे, आता या चालक पदासाठी तुम्ही कोणत्याही या ठिकाणी, अ, शाळेतून कुठूनही या ठिकाणी तुम्ही काय असणे गरजेचे आहे, तुम्ही फक्त आणि फक्त दहावी पास असणे गरजेचे आहे. ठीक आहे, दहावी पास असणे गरजेचे आहे. तुमचे इथं अठरा वर्ष नाही, पहिला पॉईंट एक पॉईंट लिहितो, इथं तुमचे अठरा वर्ष असून चालत नाही, तर तुमचे इथे वीस वर्ष, वीस वर्ष कंप्लीट असणे गरजेचं आहे. ठीक आहे, आता दुसरा पॉईंट, या पॉईंटला मी स्टार करणार आहे, बघू शकता या पॉईंटला स्टार करतो.
तर चालकाचे हेवी लायसन तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता ते दुसरे लायसन असतात तुमच्याकडे, तुम्हाला माहीत असेल. हेवी लायसन कशाला म्हणतात? जे कारला चालत नाही, कार किंवा छोट्या छोट्या ज्या गाड्या आहेत त्यांना चालतं ते हेवी लायसन नसतं. जे म्हणजे जे चालक आहे त्यांचे वेगवेगळे लायसन असतात. एन टीचे असते, एन टी टी आरचे असते आणि हे हेवी एक लायसन असते. हेवी म्हणजे जड वाहन चालक, जड वाहन चालकाचे तुमच्याकडे लायसन असणे गरजेचे आहे. जे कारसाठी भेटते ते लायसन वेगळे असते, हेवी लायसन तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. सोबतच सोबतच हे या ठिकाणी बॅच बिल्ला तुम्हाला भेटून जातो, पण भरतीसाठी तुमच्याकडे एक ते दोन वर्षाचा अनुभव देखील असणे गरजेचे आहे. ठीक आहे. अपंग उमेदवार, अपंग उमेदवार येथे पात्र नसतात, त्यांना इथे अर्ज करता येत नाही, फॉर्म भरता येत नाही, इथे पात्र नसतात. हा पॉईंट तुम्ही समजून घेणे गरजेचं आहे. ठीक आहे, एवढं झालं, हे झालं मी चालकसाठी सांगितलं. आता दुसरं जे सांगत आहे ते वाहकसाठी. तुमचं आवडतं पद आहे कंडक्टर, त्याच्यासाठी मी नंतर सांगतो, बघू शकता आलं कंडक्टर. ठीक आहे. वाहक, वाहक या पदालाच शुद्ध भाषेमध्ये म्हणजे कंडक्टर या पदालाच रेग्युलर आपलं मेन नाव आहे वाहक, कंडक्टरला वाहक म्हणतात. या पदासाठी काय कागदपत्रे असणे गरजेचे आहे? पहिला पॉईंट इथं लिहितो मी. इथं व वीस वर्षे, चालकला जशाप्रमाणे वीस वर्ष पूर्ण असावे असं लागतं असं नाही, तर या ठिकाणी कंडक्टरला तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. ठीक आहे, अठरा वर्ष असणे गरजेचे आहे. आणि या ठिकाणी बघू शकता हे चारित्र्य प्रमाणपत्र बघू शकता, एल पी एस ए प्रमाणपत्र हे पोलीस स्टेशनमधून तुम्हाला भेटते. हे कशा संदर्भात आहे? हे एक चारित्र्य चारित्र्य प्रमाणपत्र आहे. चारित्र्य प्रमाणपत्र आहे हे तुमच्याकडे कशासाठी असणे गरजेचे आहे? हे पोलीस स्टेशनमध्ये भेटते. तुमच्याकडे तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा किंवा पोलीस स्टेशनमध्ये तुमच्यावरती एखादी केस किंवा कंप्लेंट नाही, याच्यासाठी तुम्हाला हे प्रमाणपत्र पोलीस स्टेशनकडून भेटते. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो आहे तिसरा जो पॉईंट आहे S E C form, S E C प्रमाणपत्र देखील तुम्ही म्हणू शकता. हे तुम्हाला कुठे भेटते? तर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये, तहसीलदाराकडे तुम्हाला हे प्रमाणपत्र इथे भेटते, ते तुम्हाला लागणार आहे फॉर्म म्हणजे भरण्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर उमेदवार हा अपंग नसावा, फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला मागितले जाते, तुम्ही अपंग नसले पाहिजेत. ठीक आहे. याच्याबद्दल डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता हे दोन पॉईंट आहे, पोलीस प्रमाणपत्र, चारित्र्य प्रमाणपत्र हे चालकसाठी चालकसाठी आणि वाहकसाठी दोघांसाठी लागणार आहे. आणि हे देखील एस ई सी प्रमाणपत्र फॉर्म आहे जो तहसील कार्यालयामध्ये भेटतो, ते देखील चालक आणि वाहक म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोघांकडे देखील असणे गरजेचं आहे. ठीक आहे. आता इथं पॉईंट आहे, पुढील मी महत्त्वाची माहिती सांगतो. ठीक आहे. आता तेवढी कागदपत्रे वरती मी तुम्हाला सांगितलीच, सोबतच तुमच्याकडे आता ह्या फॉर्मवर तुमचं ओरिजिनल अपडेटेड आधार कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आधार कार्ड कशासाठी? तर तुमचा ओळखीचा पुरावा, ओळखीचा पुरावा म्हणून तुमच्याकडे Aadhaar card, PAN card, PAN card compulsory नाही, परंतु आधार कार्ड कंपल्सरी तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. पूर्ण पत्त्याच्या पुराव्यासाठी आणि ओळखीच्या पुराव्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. ठीक आहे. आता जो दुसरा पॉईंट मी इथं लिहितो, दुसरा स्टार करतो या पॉईंटला, तुम्ही हे लक्षात घ्या. तुमच्याकडे तुमचा जन्म दाखला असणे गरजेचे आहे, जन्म दाखला असणे गरजेचे आहे किंवा किंवा या ठिकाणी तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक असणे गरजेचे आहे किंवा तुमच्याकडे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. हे कशासाठी असतं तर तुमची जन्मतारखेचा पुरावा सर्वात मेन जो असतो शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती असतो. त्याच्यानंतर दोन नंबर कशावरती असतो तर तुमचं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असतं, त्याच्यावरती आपला जन्म तारखेचा पुरावा असतो, तो देखील असणे गरजेचे आहे. म्हणजे तिन्हीपैकी एक. आता दहावी बोर्ड सर्टिफिकेट सर्टिफिकेट ते पुढे लागणारच आहे, परंतु यापैकी तुमचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर तिसरं जे कंपल्सरी तुम्हाला लागणार आहे चालकसाठी आणि वाहकसाठी चारित्र्य प्रमाणपत्र हे पोलीस स्टेशनमधून तुम्हाला भेटते आणि बघू शकता एस सी सी प्रमाणपत्र हे तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला भेटेल. आणि या पॉईंटला मी लिहितो ड्रायव्हरसाठी. ड्रायव्हरसाठी जर तुम्ही Batch Billa काढणार असाल ड्रायव्हरसाठी तर तुम्हाला आधीच लायसन असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. ठीक आहे, कंडक्टरसाठी काढायला काढत असाल तर तुम्हाला लायसनची गरज नाही, परंतु जर चालकसाठी जर काढत असाल Batch Billa तर तुम्हाला तुमच्याकडे या ठिकाणी लायसन असणे गरजेचे आहे आणि ते हेवी लायसन असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत एवढे मी पॉईंट कव्हर केले. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काय सांगणार आहे तुम्हाला, Batch Billa जो आहे तुम्हाला कशा प्रकारे काढता येईल, हा झाला एक पॉईंट. Batch Billa कशा प्रकारे काढायचा, त्याच्यावरती ऑनलाईन अर्ज ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा हा दुसरा पॉईंट सांगेल. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट सांगेल तुम्हाला कुठे कुठे हा Batch Billa काढून भेटेल, हा तिसरा पॉईंट झाला. आणि चौथा पॉईंटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Batch Billa अगदी लवकरात लवकर किती दिवसामध्ये तुम्हाला भेटेल आणि कशा प्रकारे भेटेल याची संपूर्ण डिटेल्समध्ये मी एकदम ऑथेंटिक माहिती तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की कोणकोणती पदे असणार आहे. आता व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे, कागदपत्रे मी तुम्हाला सांगितले आहे, परंतु याच्यामध्ये पदे कोणकोणती असणार आहे इथे लिहितो, बघू शकता. चालक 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 हे पद असणार आहे म्हणजे ड्रायव्हर. त्याच्यानंतर इथं पद आहे वाहक, इथं ब झाला चुकून वाहक, वाहक वाहक पद असणार आहे. त्याच्यानंतर इथं लिपिक बघू शकता, लिपिक पद असणार आहे. टंकलेखक, टंकलेखक हे पद असणार आहे. त्याच्यानंतर मेकॅनिकल बघू शकता, मेकॅनिकल पद असणार आहे. पेंटर, पेंटर पद असणार आहे. त्याच्यानंतर फिटर, फिटर पद असणार आहे. त्याच्यानंतर असणार आहे टायर, टायर चेंजर असतो त्याला टायर फिटर असे देखील म्हटले जाते. अशा वेगवेगळे I T I पासवरती ही पदे असणार आहे. आणि वरील जी पदे आहे दोन्ही पदे चालक आणि वाहक दहावी पासवरती तुम्ही भरू शकत आहेत. ठीक आहे, याच्याबद्दल जर अपडेट पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आता नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, या भरतीबद्दल तुम्हाला संपूर्ण याच चॅनलवरती परिपूर्ण माहिती भेटेल, दुसरीकडे तुम्हाला जाण्याची गरज नाही. विनंती सर्वांना एवढीच असते की सबस्क्राईब करा, म्हणजे या ठिकाणी आम्हाला देखील व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी उत्सुकता येते आणि तुमच्याकडून देखील कोणत्याही प्रकारचे अपडेट इथे मिस होणार नाही. पुन्हा मी एकदा सांगतो, बघू शकता. कागदपत्र यादी तर मी तुम्हाला सांगितली. आता पुन्हा विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न राहील की वारंवार तुम्हाला सांगतो, चालकला देखील चालकला देखील Batch Billa असणे गरजेचे आहे आणि वाहकला सुद्धा Batch Billa असणे गरजेचे आहे. दोन्ही पदे, चालक पद इथं मी विचारात घेतलं आणि इथं घेतलं वाहक पद, दोन्ही पदे जर तुमच्यासाठी दो दोन्ही पदांसाठी तुम्ही दहावी पास असणे गरजेचे आहे. इतर चॅनलवरती काही चॅनलवरती तुम्हाला वेगळं सांगितलं जाईल. आता याचा अनुभव याचा अनुभव नक्की लागणार आहे की नाही चालकसाठी, तो वेगळी गोष्ट आहे, ती जाहिरात आल्याच्या नंतर स्पष्ट होईल. आता याची जी संपूर्ण प्रोसेस आहे दोन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. जवळजवळ दहा ऑक्टोबरपासून तुमचे ऑनलाईन अर्ज देखील सुरू होऊ शकतात. ठीक आहे, याच्याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.